नमस्कार, मी गणेश जाधव. आज आपण आलो आहे नायगाव या ठिकाणी, जे ठिकाण क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचं जन्मगाव म्हणून प्रसिद्ध आहे. आणि दर तीन जानेवारीला संपूर्ण महाराष्ट्र सरकार या नायगावमध्ये क्रांतिज्योतींना अभिवादन करण्यासाठी येत असतं आणि यावेळी विविध प्रकल्पाची घोषणा केली जाते आणि त्या प्रकल्प क्राय कार्यान्वित करण्याबाबत सूचना दिल्या जातात. असाच एक प्रकल्प आपल्या इथं समोर दिसतो आहे, जो महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ यांनी पर्यटकांच्या सुविधेसाठी इथे एक मोठी इमारत बनवलेली आहे. दोन हजार तेरा साली या इमारतीची पायाभरणी झाल्याचं इथल्या उपलब्ध बोर्डवरून दिसून येत आहे आणि जवळजवळ दोन कोटी रुपये किमतीच्या वर असणारा हा प्रकल्प आहे. परंतु इथं आपण सुरुवातीलाच प्रवेश करतानाच आपल्याला लक्षात येतं आहे की इथलं जे मेन प्रवेशद्वार आहे लोखंडी, तेच कुणीतरी चोरून नेलेलं आहे आणि समोर ही अवाढव्य इमारत, परंतु आपल्या या उद्घाटन उद्घाटनापूर्वीच शासनाच्या आणि शासकीय अधिकाऱ्यांच्या अनास्थेमुळे, दुर्लक्षामुळे या इमारतीचे झालेलं विदारक वास्तव आपल्या डोळ्यासमोर येतं आहे. आपल्याला दिसेल की इथं दर्शनी भागातच असणाऱ्या स्लायडिंगच्या खिडक्या, म्हणजे स्लायडिंग तर गायबच आहेत, स्लायडिंगच्या आतलं लोखंडी ग्रिल गायब आहे. लोखंडी ग्रिल ज्याच्यावर बसतं त्या कडप्पाच्या टाईल्सच्या फरशासुद्धा गायब करण्यात आलेल्या आहेत आणि एखाद्या स्मशानभूमीवत अवस्था या भव्य काय इमारतीची करून ठेवण्यात आलेली आहे. आणि इमारतीच्या प्रवेशद्वारावरच आपल्याला दिसेल की इथं इमारतीचे दरवाजे तोडून टाकलेले आहेत, जे या शासनाला आणि शासकीय पूर्ण व्यवस्थेला एक आव्हान देत आहेत की हे नक्कीच चाललं आहे काय. आतमध्ये आपण प्रवेश करतानाच समोरच्याच भिंतीवर एकदम निष्णात कलाकारांनी काढावीत अशी व्यंगचित्र काढलेली आहेत आणि आतमध्ये आपण बघितलं तर पूर्ण वायरिंग या इमारतीचं कोणीतरी पूर्ण काढून चोरून नेलेलं आहे आणि एकदम दुर्दशा या इमारतीची झालेली आहे. संपूर्ण रंगकाम आणि सगळे सोपस्कार पार पडून तयार असूनसुद्धा या इमारतीचं आजतागायत उद्घाटन झालेलं नाही आहे, परंतु चोरट्यांनी मात्र त्याचं त्यांचं काम केलेलं आहे आणि जे केवळ या गलेलठ्ठ पगार घेणाऱ्या शासकीय अधिकाऱ्यांच्या कर्तव्यातील हलगर्जीपणाचा हा कळस म्हणायला लागेल. आपण आत बघितलं तर आत आपल्याला सगळीकडे काचांचे तुकडे, फुटलेल्या फरशांचे टाईल्सचे तुकडे तुटलेल्या चौकटी आणि चोरून नेलेल्या इलेक्ट्रिक वायरिंगच्या खुणा आणि मोडके दरवाजे यांचं साम्राज्य इथं असता पसरलेलं आपल्याला दिसून येतं आहे. आणि आश्चर्य म्हणजे जनतेच्या पैशातून उभी राहिलेली ही इमारत अत्यंत मोडकळीस आलेली आहे आणि तीसुद्धा उद्घाटनापूर्वीच. अजूनही या इमारतीचं उद्घाटन झालेलं नाही. आणि याबाबत आम्ही संबंधित विभागाशी संपर्क साधला असता महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळातर्फे त्यांच्या अधिकाऱ्यांतर्फे सांगण्यात येतं आहे की ही इमारत आम्ही ग्रामपंचायतला हस्तांतरित केली आहे. आणि प्रत्यक्षात ग्रामपंचायत नायगाव यांच्याशी चर्चा केली असता त्यांचं म्हणणं आहे की आम्ही वारंवार पत्रवार पत्रव्यवहार करून देखील शासनाने ही इमारत आम्हाला हस्तांतर केली नाही आणि ज्यावेळी इमारतीची दुर्दशा झाली त्यावेळी हस्तांतर करत होते, परंतु अर्धवट इमारत आम्ही ताब्यात घेतलेली नाही. मग आता प्रश्न हा उभा राहतो आहे की या अवस्थेला जबाबदार कोण? या संदर्भात आम्ही सातारा जिल्ही जिल्हा परिषदेचे डेप्युटी सी ओ यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी काही उत्तर देण्यास नकार दिला. मग याची जबाबदारी कुणी घेणार? संबंधित अधिकाऱ्यांना याबाबत प्रश्न विचारला असता या लाखो रुपयांच्या चोरीस गेलेल्या साहित्याची तक्रार कोण देणार याबाबत त्यांच्याकडून अद्यापही कोणतंही उत्तर नाही आलेलं. आणि नुकतंच हा संपूर्ण प्रकल्प महाज्योती या संस्थेला मुलींच्या छात्र प्रशिक्षणासाठी देण्याचा निर्णय झाल्याचे समजते, परंतु आणि त्यासाठी वाढीव निधीची तरतूद पुन्हा एकदा करण्यात येणार आहे. परंतु सर्वसामान्य जनता हा प्रश्न विचारते की या जनतेच्या भरलेल्या टॅक्समधून उभ्या राहिलेल्या या कोट्यावधी रुपयांच्या जे रु कोट्यावधी रुपये वाया गेलेत त्याची जबाबदारी कोण देणार, त्याची भरपाई कोण करणार? तर आता या खंडाळकरांना किंवा समस्त नायगावमध्ये येणारे पर्यटक आणि या महाराष्ट्रातील जनतेचा आपल्याला एकच प्रश्न आहे की या इमारतीच्या चोरी प्रकरणी नक्की सार्वजनिक बांधकाम विभाग तक्रार जाहीर करणार, तक्रार देणार का महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ देणार का ग्रामपंचायत नायगाव देणार का जिल्हा परिषद सातारा देणार का जिल्हाधिकारी सातारा देणार? कारण प्रत्येकजण तक्रार देण्याकडं कानाडोळा करतो आहे आणि वाढीव निधा निधी उभारून या इमारतीची पुनर्बांधणी करण्याचं नियोजन आखलं जातं आहे. पण वारंवार या जनतेच्या वेस्ट होणाऱ्या पैशाची जबाबदारी कोणाची?